नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिंदे सरकारचं महिलांसाठी आणखीन एक मोठं गिफ्ट, मंत्री छगन भुजबळ यांची घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिंदे सरकारचं महिलांसाठी आणखीन एक मोठं गिफ्ट काय आहे, जसं की मंत्री छगन भुजबळ यांनी घोषणा केलेली आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे. बघा, शिंदे सरकारचं महिलांसाठी आणखीन एक मोठं गिफ्ट, मंत्री छगन भुजबळ यांची घोषणा. बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर कागदपत्राची जमवाजमव महिलांकडून आणि त्यांच्या कुटुंबियाकडून केली जात आहे. अनेक जण रेशन कार्डमध्ये दुरुस्ती करून घेत आहेत, तसेच रेशन कार्डमध्ये नावे लावणे किंवा कमी करण्याचं देखील काम करत आहेत. आणि या प्रक्रियेसाठी शासनाला अर्जदाराला शुल्क या ठिकाणी द्यावं लागतं, पण राज्य सरकारने हे शुल्क माफ केलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना रेशन कार्डमधील नावे कमी करणे व लावणे ही प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत निःशुल्क करण्यात आल्याची घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. बघा, एकूणच रेशन कार्डमधील नावे कमी करणे व लावणे या प्रक्रियेसाठी एकूणच एकतीस ऑगस्टपर्यंत निःशुल्क करण्यात आल्याची घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेला आहे. त्यामुळे शिंदे सरकारने आणखीन एक गिफ्ट महाराष्ट्रातील महिलांना दिल्याची भावना आता व्यक्त केली जात आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड तातडीने द्यावे, तसेच रेशन कार्डसह आवश्यक कागदपत्रासाठी अडवणूक, दिरंगाई, पैशाची मागणी केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी विभागाला दिल्या आहेत. बघा पुढे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यातील मुली महिला यांना सक्षम आणि आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे.
या योजनेसाठी रेशन कार्डसह आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने महिलांना रेशन कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे यंत्रणेने तातडीने उपलब्ध करून देण्यात यावे. अर्जदार महिलेने रेशन कार्डसाठी अर्ज केल्यानंतर त्याची पूर्तता करण्यासाठी कुठलीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, असं देखील छगन भुजबळ या ठिकाणी म्हणालेले आहेत. बघा, एकूणच या लाडकी बहीण योजनेसाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये रेशन कार्ड देखील हा कागद एव एव एकूणच हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या कागदपत्रासाठी होणारी जी नागरिकाची तारंबळ आहे तो एकूणच कमी करण्याच्या उद्देशाने व रेशन कार्डमध्ये नाव लावणे किंवा लाव कमी नाव कमी करणे याच प्रक्रियेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत निशुल्क करण्याची घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी केलेला आहे. एकूणच अशा पद्धतीने शिंदे सरकारने आणखीन एक गिफ्ट या महाराष्ट्रातील महिलांना दिल्याची भावना या ठिकाणी सर्वत्र आनंद व्यक्त केला जातो आहे. एकूणच अशा पद्धतीने शिंदे सरकारचं महिलांसाठी आणखीन एक मोठं गिफ्ट, मंत्री छगन भुजबळ याची घोषणा ही आजच्या आजच्या घडीला केलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.